धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे आणि आज मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एक्कावन्नव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सहकार मंत्री बाबासाहेब पाटीलजी, मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकरजी, संचालक मुंबई बँक आमदार प्रसाद लाड, उपाध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे, शिवाजीराव नलावडे, नंदकुमार काटकर, प्रकाशजी दरेकर, शहाजी पाटील, मुंबई जिल्हा बँकेचे सर्व सन्माननीय संचालक, अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, आज अभ्युदय नगर शाखेच्या या उद्घाटन प्रसंगी मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपलं स्वागत करतो. खरं म्हणजे फक्त उद्घाटन नाही आहे इथं बँकेचं, प्रवीणजी आपण बरोबर सगळं काम इथं खरं म्हणजे अभ्युदय नगरचा पुनर्विकास हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणून गेले अडीच वर्ष सरकार चालवलं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही एक टीम म्हणून काम केलं. आणि आपल्याला माहीत आहे की अडीच वर्षात, तीन वर्षामध्ये या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम केलं. एकीकडे विकास प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली. लाडक्या बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती असेल, महिलांना आत्मनिर्भर आत्मसन्मान मिळवून देणं, अनेक योजना केल्या. त्या योजनेमध्ये मी जात नाही, परंतु मला आठवत आहे मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी इकडूनच मला फोन केला आणि अभ्युदय नगरच्या विकासासाठी सी एन डी करायचं होतं ना आपल्याला, सी एन डीचा निर्णय घ्यायचा होता. आता तुम्हाला माहीत आहे मी मंत्रालयात देखील बसून सही करतो, मी घरी बसून सही करतो, मी रस्त्यात कार्यक्रमात गेल्यावर सही करतो, गाडीमध्ये बसल्यावर मी सही करतो, मी जिथे असेन तिथून माझं काम चालू असतं.
आणि मग एका फोनवर मी सांगितलं, हा सर्वसामान्य लोकांच्या पुनर्विकासाचा आणि घरांचा प्रश्न आहे, हा आपल्या सरकारसाठी जिव्हाळ्याचा आहे, तुम्ही निर्णय हो म्हणून सांगा आणि निर्णय घ्या. हे असं आपलं सरकार आहे. आणि म्हणून सरकार सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणायचो. मगाशी प्रवीणजींनी म्हणा म्हटलं ते काय ते डायलॉग, टांगा विंगा. खरं म्हणजे अडीच वर्षापूर्वी दोन हजार बावीस मध्ये या राज्यामध्ये एक मोठा उठाव आणि संघर्ष पाहिला. फक्त राज्याने नाही, देशाने नाही, तर जगातल्या तेहतीस देशांनी त्याची नोंद घेतली. एवढा मोठा तो उठाव होता. आणि आम्ही काय केलं, खुर्चीसाठी नाही, या सर्वसामान्य लोकांसाठी त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे, त्यांच्या जीवनात सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, म्हणून आम्ही सरकार बदललं. आणि मग तेव्हाचं सरकार आणि आताचंही सरकार, देवेंद्र टीम आमची तीच आहे. थोडी खुर्च्यांची अदलाबदल झाली आहे, वर खाली पदं होतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी या ठिकाणी नेहमी सांगतो की या राज्यातल्या कोट्यावधी लाडक्या बहिणींचे आम्ही भाऊ झालो, ही सगळ्यात मोठी ओळख आम्हाला मिळाली. हे पद सगळ्यात मोठं आहे. आणि म्हणून जे काही करायचं ते सर्वसामान्य लोकांसाठी करायचं. सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आम्ही मात्र जन्म घेतला. आणि म्हणून ते आपण पाहिलं की धडाधड निर्णय घेणारं धाडस दाखवण्याचं काम मग शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी निर्णय घेतला. आणि लोकप्रिय सरकार म्हणून आज तुम्ही गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील आतापर्यंत कधी मिळालं नव्हतं असं दैदिप्यमान यश मिळवून दिलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. दोनशे बत्तीस एवढं लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी मिळालं नव्हतं आणि ते तुम्ही खरं करून दाखवलं. मी काय राजकीय भाष्य करणार नाही, पण सगळ्यांनी आखाडे बांधले होते, आपलं महावि महायुतीचं सरकार जाणार, मग काय बाबासाहेब सगळे तिकडं कुणाला कुठली मंत्री खाती सगळी वाटप झाली, सगळी फाईव्ह स्टार हॉटेल बुक झाली, सगळं झालं. परंतु माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली.
आणि महायुतीचं सरकार आलं, आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे आणि म्हणून आम्ही टीम म्हणून इथं काम करतो. आज मुंबई बँक जी आहे ही मुंबई बँक सगळ्यांना आपली वाटणारी बँक आहे. आज पन्नास शाखा तुमच्या झाल्या, ही एक्कावन्नवी आहे. पन्नास वर्षात पन्नास शाखा म्हणजे खऱ्या अर्थाने हा केवळ विस्तार नाही तर ग्राहकांचा विश्वास आहे, ग्राहकांचा विश्वास. आणि म्हणून या मुंबई बँकेने अर्धशतकी मजल गाठावी हा देखील एक दुग्ध शर्करा योग आहे. खऱ्या अर्थाने बँकेच्या यशाबद्दल प्रवीण अध्यक्ष प्रवीण दरेकर यांचं अभिनंदन मी या ठिकाणी करतो आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आणि मुंबई एक एकदा मुंबई आपण म्हटलं की एक डायनामिक, एनर्जेटिक आणि व्हायब्रंट असं फिलिंग माणसांच्या मनामध्ये येतं. मुंबईमध्ये तेवढी ताकद आहे आणि म्हणून मुंबई बँकेना मुंबई बँकेने देखील मुंबईला साजेसं असं डायनामिक काम केलेलं आहे, कारण त्याचा अध्यक्ष देखील डायनामिक आहे, एनर्जेटिक आहे, धडाडीचा आहे, धाडसाने निर्णय घेणार आहे. आणि म्हणून प्रवीण भाऊ, तुम्ही फक्त अध्यक्ष नाही तर या बँकेचे कॅप्टन आहात आणि तुमची सगळी टीम अतिशय मनापासून काम करते. बँक चालवताना त्याच्यामध्ये डेडिकेशन, डिवोशन असावं लागतंय, कष्ट, मेहनत आणि सर्वसामान्यांचं हित लक्षात घेऊन बँक चालवली पाहिजे आणि ते तुम्ही करताय आणि ग्राहकांच्या विश्वासाला तुम्ही खऱ्या अर्थाने पात्र ठरलेला आहे. मुंबई हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि मुंबई बँकेने देखील खातेदारांच्या आयुष्यामध्ये ग्रोथ आणण्याचं काम केलेलं आहे, त्यांची प्रगती करण्याचं काम केलंय, त्याबद्दल देखील मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने या मुंबईच्या विकासामध्ये अगदी सफाई कर्मचाऱ्यापासून अगदी उद्योगपतीपर्यंत सर्वांचा सहभाग आहे आणि मुंबई बँकेत देखील हातावर पोट असणाऱ्या ओ हातावर पोट भरणाऱ्या कामगारांपासून ते कॉर्पोरेट ज्या कॉर्पोरेट कंपन्या आहेत त्या कंपन्यांपर्यंत देखील मुंबई बँक जी आहे गोरगरिबांची बँक आहे, सर्वसामान्यांची बँक आहे, सर्वसामान्यांना आधार देणारी बँक आहे. आणि म्हणूनच बँक फक्त बँकिंगचं काम न करता सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देखील तुमच्या बँकेने केलंय. आणि म्हणून या बँकेने गिरणी कामगार असतील, माथाडी कामगार असतील यांनाही अर्थसहाय्य केलंय. पंचावन्न हजार लाडक्या बहिणींचं झिरो बॅलन्स तुम्ही काढून खातं इथं केलं आणि मला माहिती दिली आपण की या अकाउंटमध्ये पंचवीस कोटी लाडक्या बहि पंचवीस कोटी रुपये लाडक्या बहिणींचे आता बचत खात्यामध्ये जमा आहे.
खरं म्हणजे ही साधीसुधी गोष्ट नाही आहे, कारण लाडक्या बहिणींची काळजी घेतली म्हणून प्रवीणजी आता हे मुंबई बँक देखील आमची लाडकी बँक आहे. शैक्षणिक संस्थांना मदत असो, आपत्तीग्रस्तांना मदत असो, देशासाठी शहीद झालेल्या शूरवीरांच्या कुटुंबियांना मदत असो, मुंबई बँकेने जे योगदान दिलेलं आहे ते खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं जे काम आपण केलं त्याला तोड नाही आहे. आणि म्हणून मुंबई बँक आज अभ्युदय नगरमध्ये आली आहे. म्हणजे आता अभ्युदय नगरचा विकास, पुनर्विकास, त्याच्यावर शिक्कामोर्तब या आजच्या दिवशी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अभ्युदय नगरचं जे काही रहिवाशांचं घरांचं स्वप्न आहे, गेले अनेक वर्ष प्रत्येकाचं स्वप्न असतं की चांगलं घर मिळालं पाहिजे आणि प्रत्येकाला वाटतं.